नमस्ते, जानू fitness मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, मी माझं वजन घरच्या घरी कमी केलं. कमी खर्चामध्ये घरचं डाएट वापरून, हेल्दी आहार घेऊन माझं वजन कमी केलं. त्याच्यानंतर जी राहिलेली पोटाची, कमरेच्या भागाची चरबी राहिलेली आहे ती कमी करण्यासाठी मी आता हेल्दी डाएट फॉलो करते आहे आणि रोज एक्सरसाइज करते आहे. तर पोटाची चरबी कमी करण्यासाठी, त्याच्यानंतर मांड्यांची, शीटच्या भागाची चरबी कमी करण्यासाठी मी ज्या एक्सरसाइज करते किंवा जे डाएट फॉलो करते ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुम्हाला जर समजा घरच्या घरी वजन कमी करायचं असेल तर कमी खर्चामध्ये घरच्या घरी तुम्ही इझी तुमचं वजन कमी करू शकता. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. तर दीपाली आणि मी सोबत एक्सरसाइज करते. तर ही संध्याकाळची वेळ आहे, साडेपाच ते साडेसहाच्या दरम्यान एक्सरसाइज करतो आहे. तर जो एक पाय आहे तो समांतर साईडला घेऊन तो जवळ घ्यायचा, परत बाजूला घ्यायचा. तर ही जी एक्सरसाइज आहे तर दहा दहा वेळा असं तीस वेळा ही एक्सरसाइज करायची आहे. दहा दहाचं काउंटिंग करायचं आहे. म्हणजे कसं, जास्त जर समजा सारखे केले तर मांडीला कळ लागते आणि त्रास होतो, म्हणून दहा दहाचं सेट करायचं आहे. दहा झाल्यानंतर थोडंसं थांबायचं आहे आणि नंतर परत दहाचं सेट घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हळूहळू एक्सरसाइज करायची आहे. त्याच्यानंतर पोटाची चरबी कमी करण्यासाठी आम्ही ही जी एक्सरसाइज घेतो आहे ती खूप इफेक्टिव्ह आहे, त्याच्यामुळे ही प्रत्येक व्हिडिओमध्ये असतेच. आणि तुम्ही सुरुवातीला फक्त चार ते पाच वेळा ही एक्सरसाइज करायची आहे. दोन्ही जे हात आहेत ते आपल्या शीटजवळ ठेवायचे आहेत आणि दोन्ही पाय मागे पुढे करायचे आहेत. ह्याने आपल्या मांड्यांना खूप ताण येतो, त्याच्यानंतर पोटाला पण ताण येतो आणि आपली पोटाची जी चरबी आहे ती कमी होते, मांड्यांची आणि पोटऱ्याची पण चरबी कमी होते. तर हे पण दहा दहाचे सेट करायचे, पण सुरुवातीला तुम्ही सवय होईपर्यंत फक्त पाच वेळा, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवस पाच वेळा असं हळूहळू सराव करायचा आहे. हळूहळू सराव झाल्यानंतर तुम्ही काउंटिंग हे वाढवायचं आहे. जसं तुमच्या स्नायूंना सवय होईल, शरीराला सवय होईल, त्याच्यानंतर ए एक एक एक्सरसाइजचं काउंटिंग तुम्ही वाढवायचं आहे. तर त्याच्यानंतर पाठीवरती झोपायचं आहे आणि आपले जे दोन्ही हात आहेत ते जमिनीवरती ठेवायचे आहेत. तळहात पण जमिनीवरती ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर मान थोडीशी उंच करायची आहे आणि जे दोन्ही पाय आहेत ते लागोपाठ एकखटी आम्ही इथे उचलतो आहे. तर तुम्ही फक्त हळूहळू एक पाय उचलायचा, जमिनीवर ठेवायचा, नंतर परत दुसरा पाय उचलायचा, जमिनीवर ठेवायचा. तुम्ही नवीन सुरुवात करत असाल तर. त्याच्यानंतर तुम्हाला सराव झाल्यानंतर तुम्ही लागोपाठ दोघं पण पाय अशा पद्धतीने दहा ते वीस वेळा एकदम करायचा आहे. त्याच्यानंतर परत रिलॅक्स करायचा आहे, मोठा श्वास सोडून द्यायचा आहे, परत फुंकर सोडायची. तर ह्या एक्सरसाइज आम्ही रोजच करतो, त्याच्यामुळे पोटाची चरबी, कमरेच्या भागाची चरबी कमी करण्यासाठी खूप फायदा होतो. त्याच्यानंतर दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचं आहे बसून, जसं आपण उकूड बसतोय तसं मांड्यांमध्ये अंतर घेतल्यानंतर आपला जो गुडघा आहे तो मध्ये मध्यभागी जमिनीला टच करायचा प्रयत्न करायचा आहे. आणि आपलं जर समजा P C O D, P C O एसचा त्रास असेल तर तो पण कमी होतो. त्याच्यानंतर जी वरच्या पोटाची चरबी आहे म्हणजे अप्पर बेली फॅट ते कमी करण्यासाठी ही एक्सरसाइज आहे. तर ह्या एप्स एक्सरसाइज आहेत. तर तुम्हाला ह्या हळूहळू सराव करायच्या आहे. तर सुरुवातीला फक्त पाच वेळा, त्याच्यानंतर हळूहळू दहा ते वीस वेळा. तर इथे आम्ही दहा दहाचे तीन सेट रोज घेतोच. अशा पद्धतीने आपले जे दोन्ही हात आहे, पाठीमागचं आपलं मान, त्याच्यानंतर पाठीचा भाग, हात पूर्ण उचलायचे आहेत आणि आकाशाच्या दिशेने आपण उठायचं आहे. तर याने पोटावरती खूप ताण येतो आणि ह्या एक्सरसाइज केल्यानंतर पोटात दुखते, कारण की पोटावरती ताण आल्यामुळे जो पोटाचा भाग आहे तो दुखतो. त्याच्यामुळे ह्या एक्सरसाइज सुरुवातीला करताना फक्त हळू करा. सराव झाल्यानंतर तुम्ही ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. तर बघा इथे आम्ही अजून घेतो आहे, दहा दहाचं सेट तरी घेतो आहे. आणि दीपालीची नवीन सुरुवात आहे म्हटल्यावरती बघा थोडंसंच एकदम उठायचा प्रयत्न करते, कारण की तिला पूर्ण पाठीचा भाग उचलता येत नाही आहे, ती फक्त मानेपासूनचा हात उचलते. तुमचे जर मान दुखत असेल, मानेत गॅप असेल, कमरेत गॅप असेल तर ही एक्सरसाइज टाळायची. तर त्याच्यानंतर थोडासा रेस्ट करायचा आहे, आराम करायचा आहे. त्याच्यानंतर आपले जे दोन्ही हात आहे ते पाठीमागून उचलून पायाला आपल्या टच करायचं आहे अंगठ्यांना. तर अशा पद्धतीने ही पण एक्सरसाइज आम्ही दहा दहा वेळा करतो आणि खूप छान ताण येतो. तुम्हाला जर ही एक्सरसाइज जमत नसेल तर पाठीच्या भागाच्या तिथे एक उशी ठेवा, उशी ठेवून ही एक्सरसाइज करा, याने आपलं पोट छान दाबलं जातं बघा, आणि पोटाची जी चरबी राहिलेली आहे ती कमी होते. आणि जर समजा तुमची जास्त जर समजा पोटाची चरबी असेल तरी पण ही एक्सरसाइज करायची आहे, फक्त हळूहळू करायची, जितकं तुम्हाला उठता येईल तितकंच तुम्ही उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आम्ही पण सुरुवातीला हळूहळूच प्रॅक्टिस केलेली आहे. आता सराव झाल्यामुळे उ उठायला जमतं, त्याच्यामुळे ह्या एक्सरसाइज दहा काउंट करून असे तीन सेट करतो, म्हणजे दहा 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 असे तीस तीस वेळा ही एक्सरसाइज करतो. तर कोणतीही एक्सरसाइज करताना हळू करायची आहे, ज्या जेव्हा सराव होईल त्या तुमचा तेव्हा तुम्ही फास्ट एक्सरसाइज करायची आहे. त्याच्यानंतर विरुद्ध हात विरुद्ध पायाच्या पोटरीला टच करायचा आहे. बघा किती छान क्रॉसमध्ये पोटाची चरबी दाबली जाते आणि याच्यामुळे आपले ओटीपोटाची पण चरबी कमी होते, मांड्या उचलल्या जातात, मांड्यांची सीटच्या भागाची चरबी कमी होते आणि त्याच्यानंतर वरच्या पोटाची चरबी पण कमी होते. ही पण एक्सरसाइज तुम्ही हळूहळू सुरुवात करायची आहे. कोणतीही एक्सरसाइज करताना गडबड करायची नाही आहे. एक्सरसाइज केल्यानंतर तुम्ही हेल्दी आहार पण घेणं फार महत्त्वाचं आहे. आपण जितकं हेल्दी आहार घेणार, सात्विक अन्न खाणार, बाहेरचं फास्ट फूड, बेकरी पदार्थ, त्याच्यानंतर मसालेदार पदार्थ, गोड पदार्थ, चहा, कॉफी याच्यावरती जितकं तुम्ही कंट्रोल मिळवणार तितकं तुमचं वजन लवकर कमी होणार. आणि प्र मैत्रिणींनो, आपण वजन कमी करण्याचा खूप प्रयत्न करतो, पण बऱ्याच वेळा काय होतं, आपण एक ते दोन महिने सराव करतो वजन कमी करण्याचा, आहार व्यवस्थित घेतो, त्याच्यानंतर व्यायाम करतो, पण आपल्या शरीरामध्ये कोणताच बदल दिसत नाही, आपलं वजन कमी होत नाही, आपण परत ते प्रयत्न सोडून देतो. तर मैत्रिणींनो, तसं करायचं नाही. आता एवढ्या आठ ते दहा वर्षाची किंवा चार वर्षे आपली जी चरबी वाढलेली असते आणि ती चरबी आपली काही एक ते दोन महिन्यामध्ये कमी होणारी नसते, बरोबर आहे ना. त्याला आपल्याला थोडासा वेळ तर द्यावाच लागतो. तर त्याच्यासाठी आपण थोडासा वेळ द्यायचा आहे, म्हणजे आपलं वजन कमी होणार आहे. किमान स्वतःसाठी तुम्ही तीन महिने तरी द्या. तीन महिने तुम्ही हेल्दी लाईफस्टाईल म्हणजे हेल्दी आहार घ्या, बाहेरचं फास्ट फूड वगैरे ते बंद करा. त्याच्यानंतर रोज व्यायाम करा, परत अर्धा ते एक तास वॉकिंग करा, व्यायाम पण करा. म्हणजे बघा तुम्हाला तीन महिन्यामध्ये छान रिझल्ट मिळणार आहे. तर ही आहे ब्रिज पोझिशन. कंबर वगैरे दुखत असेल त्यावेळेस पण कमरेला आराम मिळण्यासाठी आपण हे आसन करतो. तर आपले दोन्ही पाय शीटजवळ घ्यायचे आहेत आणि या दोन्ही हात जमिनीला असे तळहात टच करून ठेवायचे आणि आपला जो कमरेचा भाग आहे, शीटचा भाग आहे तो पूर्ण उचलायचा आहे. याने जर समजा तुमची कंबर दुखत असेल तर कंबरदुखी थांबते. तर ही exersies पण दहा ते वीस वेळा करायची आहे. तर सुरुवातीला हळूहळू करायची आहे. तर मैत्रिणींनो, डाएटमध्ये मग तुम्ही सर्वात पहिले तेल, मीठ आणि साखरेचं प्रमाण कमी करायचं आहे. साखरेऐवजी तुम्ही गुळाचा वापर करायचा आहे. आणि त्याच्यानंतर नाश्ता हा सकाळी के करायचा आहे, म्हणजे तुम्हाला दुपारी जेवण करताना तुम्हाला जास्त भूक लागणार नाही. त्याच्यानंतर दोन्ही पाय आपले काय करायचे, जवळ घ्यायचे फोल्ड करून आणि त्याच्यानंतर आपले जे दोन्ही मांड्या आहेत त्या साईडला जमिनीला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर समजा तुम्हाला पी सी ओ डीचा त्रास असेल, पी सी ओ एसचा त्रास असेल, पिरियड संबंधित काही त्रास असतील तर ते कमी होण्यास, हार्मोन्सचे त्रास असतील तर ते कमी होण्यासाठी पण मदत होते. तर त्याच्यासाठी नक्कीच ही exersies करायची आहे. तर ह्या exersies रोजच करायच्या आहेत. ज्या exersies आम्ही करतो ह्या exersies रोज केल्या तर खूप फरक पडतो. तर मैत्रिणींनो, ह्या exersies तुम्ही तुमच्या एक्सरसाइजमध्ये नक्की ॲड करा आणि रोज आपल्या उभ्या राहून exersies, त्याच्यानंतर बसून, त्याच्यानंतर पाठीवरती झोपून, पोटावरती झोपून ह्या exersies रोज झाल्या पाहिजे. त्याच्यानंतर दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवायचे, पाय फोल्डच ठेवायचे. त्याच्यानंतर आपला जो गुडघा आहे तो असा जमिनीला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि दुसरा जो पाय आहे जो तो पूर्ण तसाच ठेवायचा आहे, वाकवायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जो एक पाय आहे तो जमिनीला टच करायचा आहे आणि खूप ताण येतो ओटीपोटावरती आणि मांड्यांची पण चरबी कमी होते. याने पण आपलं P C O D, P C O एसची समस्या कमी होते. कारण की माझ्याकडे P C O D, P C O S असणाऱ्या ज्या लेडीज आहेत त्यांना खूप फरक पडतो. तर त्याच्यासाठी तुम्ही ह्या exersies रोज करायच्या आहे आणि प्रत्येक एक्सरसाइजमध्ये सातत्य असणं फार महत्त्वाचं आहे, तेव्हाच आपले सराव होतं. तर ही माझी स्वतःची प्रॅक्टिस आहे सर्वांगासनाची, त्याच्यामुळे ही exersies मी करते. तुम्ही सुरुवातीला तुम्हाला ही exersies जमणार नाही, त्याच्यासाठी तुम्ही ही exersies टाळा, नाहीतर तुम्हाला कमरेला, मानेला कुठेतरी त्रास होणार. त्याच्यामुळे ही exersies आवर्जून टाळा तुम्ही. या, या ठिकाणी तुम्ही दुसऱ्या exersies करा. ह्या फक्त मी माझं पोट कमी करण्यासाठी मी कोणकोणत्या exersies करते, किती प्रयत्न करते मी वजन पोट कमी करण्याचा, वजन कमी करण्याचा, जेणेकरून तुम्ही पण जर समजा वजन कमी करत असाल तर तुम्ही पण माझे व्हिडिओ बघून नक्कीच प्रयत्न करणार, मोटिवेट होणार तुमचं वजन कमी करण्यासाठी.
त्याच्यासाठी मी ह्या एक्सरसाइज पण टाकलेल्या आहेत. तर तुम्हाला हळूहळू सराव झाल्यानंतर तुम्ही ह्या एक्सरसाइज पण तुमच्या सेल्फ प्रॅक्टिसनुसार करू शकता किंवा कोणाच्या तरी <clears throat> नियंत्रणात तुम्ही ह्या एक्सरसाइज करा. त्याच्यानंतर हलासन ही पण एक्सरसाइज मी स्वतः सेल्फ प्रॅक्टिस करून शिकलेली आहे. तर तुम्हाला जर समजा ही एक्सरसाइज करायची असेल तर तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस करावी लागेल. तर त्याच्यासाठी तुम्ही ही एक्सरसाइज पण टाळा. पण जर समजा तुम्हाला ही एक्सरसाइज जमत असेल तर तुम्ही करू शकता तुमच्या ह्याच्यानुसार. पण मी इथे लिहिलेलंच आहे, सेल्फ प्रॅक्टिस आहे, तर ही ॲडव्हान्स एक्सरसाइज टाळा. त्याच्यासाठी तुम्ही ही एक्सरसाइज करू नका. या ठिकाणी तुम्ही दुसऱ्या एक्सरसाइज घ्या. त्याच्यानंतर पोटावरती झोपायचं आहे. पोटावरती झोपून आपल्या शीटला एक एक पाय मारण्याचा प्रयत्न करायचा. आपले जे पाय आहेत, टाच आहे, ते पूर्ण शीटला लागले पाहिजे. मांड्या आणि जो शीटचा भाग आहे पूर्ण व्हायब्रेट झाला पाहिजे. याने आपल्या मांड्यांची आणि शीटच्या भागाची चरबी कमी होते. तर शंभर वेळा ह्या जे पाय आहेत ते शंभर वेळा आपल्या शीटला मारायचे आहे आणि व्हायब्रेट झाल्यानंतर आपले जे मांड्या आहेत आणि जे शीटचा भाग आहे, पोटऱ्यांचा भाग आहे तो कमी होतो. तर ही पण एक्सरसाइज रोजच असते. त्याच्यानंतर दोन्ही पाय आपले शीटला मारायचा प्रयत्न करायचा आहे. नंतर जसं जसं सराव होईल, जसं जसं तुमच्या मांड्यांची शीटच्या भागाची चरबी कमी होईल, तसे तुमचे जे पाय आहेत, ज्या टाचा आहेत त्या सीटपर्यंत पोहोचतील. तर अशा पद्धतीने रोज ह्या एक्सरसाइज करायच्या आहे. तर तुम्ही ह्या एक्सरसाइज बेडवर झोपल्यानंतर करू शकता किंवा असं टी व्ही वगैरे बघताना तुम्ही असं पालथं झोपून ह्या एक्सरसाइज करू शकता. खूप इझी आणि सोपे आहेत. तर अशा पद्धतीने खूप जोरात असं धक्का द्यायचा आहे आपल्या मांड्यांना आणि शीटच्या भागाला, म्हणजे आपली जी चरबी आहे ती कमी होण्यास मदत होते. त्याच्यानंतर मैत्रिणींनो भुजंगासन. तर भुजंगासन हे पोट कमी करण्यासाठी खूप छान आसन आहे. तर तुम्ही याचा सराव रोज करायचा आहे. तर हळूवार श्वास घेत आपली मान वरती करायची आणि पूर्ण पोटाला, छातीला पूर्ण ताण द्यायचा आहे आणि आपल्या पोटाची चरबी ताणल्यामुळे छान कमी होते. तुमचे जर गॅसेसचे त्रास असतील ते पण कमी होतील आणि इतर पोटाच्या काही समस्या असतील ते पण कमी होतील. तर हे भुजंगासन तुम्ही आठ किंवा दहा वेळा करू शकता. तुमच्या शरीराची जितकी कॅपॅसिटी असेल तितकी तुम्ही एक्सरसाइज करायची आहे. आणि मेहनत करायला घाबरायचं नाही, मेहनत केल्याशिवाय यश मिळत नाही. तर ही ॲडव्हान्स एक्सरसाइज आहे. सुरुवातीला भुजंगासन करायचं, त्याच्यानंतर अशा पद्धतीने भुजंगासन करायचं आहे. पूर्ण आपल्या हातांवरती आणि आपल्या पायांच्या बोटांवरती अशा पद्धतीने भुजंगासन करायचं आहे आणि खूप छान ताण पडतो याने पण पोटावरती, मांड्यांवरती शीटचा भाग कमी होतो. त्याच्यानंतर fitness येण्यास मदत होते. तर याच्यासाठी हे भुजंगासन हे रोज करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर शलभासन, दोन्ही हात मांड्यांखाली ठेवलेले आहेत आणि त्याच्यानंतर एक एक पाय हनुवटी जमिनीलाच आहे आणि त्याच्यानंतर एक एक पाय आम्ही उचलतोय बघा.
सरळ पाय उचलायचा आहे. त्याने काय होतं आहे, खालचे जो ओटीपोटाचा भाग आहे तो पूर्ण ताणला जातो, मांड्यांचा भाग तिथे ताण पडतो, शीतच्या भागाला पण, आणि तिथली जी चरबी आहे ती कमी होण्यास मदत होते. त्याच्यानंतर रोलिंग, तर ही प्रत्येकालाच रोलिंग जमेल असं नाही, तर माझी प्रॅक्टिस चांगली आहे. याने आपलं रोलिंग घेतल्यामुळे पोटातले गॅस वगैरे कमी होतात आणि पोटाची चरबी लाटली जाते, त्याच्यामुळे पण आपली जी चरबी आहे ती कमी होते. तर मैत्रिणी, त्याच्यानंतर धनुरासन, आपल्या दोन्ही हातांनी तळपायांना पकडायचं आहे आणि हनुवटी जमिनीवरतीच ठेवायची आहे. त्याच्यानंतर श्वास घेत मानवरती करायचे आहे आणि श्वास रोखून धरायचा आहे थोडा वेळ आणि पूर्ण पायांनी जे आहे ते हात मागे खेचायचे आहेत आणि खूप छान ताण येतो याने आपल्या पोटावरती आणि आपले जे हाताचे स्नायू आहेत ते पण खूप मजबूत होतात. त्याच्यासाठी धनुरासन हे रोज चार ते पाच वेळा तरी करायचं आहे आणि आपल्या छातीच्या भागाचं आरोग्य पण सुधारतं, चरबी पण कमी होते छातीची आणि पोटाची पण चरबी कमी होते, पोटात गॅस वगैरे होत असतील तर ते पण कमी होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही छान श्वास घेऊन आपल्या पायांनी हात मागे खेचायचे आहेत. जितका पायाने तुम्ही मागे जोर लावून हात खेचणार तितकं तुमचं धनुरासन छान येणार आहे. कंबर दुखत असेल तर कंबरदुखी पण कमी होते. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो ह्या रो ह्या ज्या एक्सरसाइज आहेत त्या रोजच करते, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर आपले जे दोन्ही हात आहेत ते दोन्ही हाताने तळपाय म्हणजे टा चवड्यावरती असं राहायचं आहे आणि त्याच्यानंतर आपला जो हात आहे तो हात दुसऱ्या हा विरुद्ध हाताच्या खांद्यावरती असा टच करायचा आहे आणि एका हातावरती बॅलन्स करायचा आहे. पोटाची चरबी कमी करण्यासाठी मी ही एक्सरसाइज करते, तर तुम्हाला शक्य झालं तर करा किंवा ही एक्सरसाइज करू नका. त्याच्यानंतर रिलॅक्स करायचं आहे बालासन. तर मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.